पावसाळा सुरू झाला की संध्याकाळी नाश्त्याच्या वेळेला काही ना काहीतरी चटपटीत हवं असतं मुलांना. आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचूरियन शेजवान चटणीसोबत खाण्यासाठी. ठीक आहे, मग यासाठी मी एक वाटी कोबी घेतला आहे, फ्रेश कोबी आहे, किसून लगेचच घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घातली आहे. मी एक दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. नंतर बेडगी मिरची पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, भरपूर अशी घातली तरी चालेल. आणि नंतर त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा सोया सॉस. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं मीठ घालताना आपण व्यवस्थित घालायचे, अंदाज घेऊनच घालायचे. त्यामध्ये नंतर तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचे आणि तीन चमचे मैदा घालायचा आहे बाइंडिंगसाठी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग जेव्हा ते छान मिक्स करून होईल तेव्हा त्यावर झाकण ठेवून अगदी पाच ते सात मिनिटासाठी हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवायचे, जेणेकरून आपल्या मंचुरियनला बाइंडिंग छान येते. तुम्ही बघू शकता की रेस्ट करून झाल्यानंतरही त्याला पाणी जास्त सुटलेलं नाही आहे ना ते जास्त सुकं सुकं आहे. आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. तेल गरम करून त्यामध्ये मंचुरियन बॉल्स सोडून घ्यायचेत आणि हो, तेल खूप जास्त गरम नाही करायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मंचुरियन्स आतूनही छान शिजले जातील आणि बाहेरून अगदी क्रिस्पी होतील. ठीक आहे, नंतर हे मंचुरियन तळून झाले की आपण ते शेजवान चटणीसोबत सर्व करणार आहे. आता तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आवडली नसेल तर डिसलाईक करा आणि काय चेंजेस करायला हवेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. मग आपण नेक्स्ट टाईम तुम्ही सांगाल तसे मंचुरियन्स बनवूया. आता काय, जसे आत्ता बनवलेत ते घ्या, खा आणि एन्जॉय करा.